नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा सुरू असतानाच वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सर्वात मोठा गौप्यस्फोट करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान 4 दिवसापूर्वीच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी भाजपचे केंद्रातील ज्येष्ठ आणि मोठे नेते राजनाथ सिंह यांना फोन केला होता, असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी करत राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान आजारी असताना आणि निवडणुकीच्या काळात कोणी असा एकमेकांना फोन करतं का, असा सवाल करतानाच राजनाथ सिंह यांच्याशी काय चर्चा झाली, ही चर्चा शरद पवार यांनी सार्वजनिक करावी अशी मागणीच प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. एवढंच नाही तर दरम्यान आंबेडकर यांच्या या धक्कादायक गौप्यस्फोटामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून या संदर्भात शरद पवारांनी मात्र अद्यापही भूमिका स्पष्ट केलेली नाही. दरम्यान वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत असताना हा गौप्यस्फोट केला आहे. 4 दिवसापूर्वी शरद पवारांनी राजनाथ सिंह यांना फोन केला होता. राजनाथ सिंह यांच्यासोबत शरद पवार यांचे काय बोलणे झालं हे आम्ही विचारू इच्छितो. राष्ट्रवादीच्या 5 जागा संदर्भात चर्चा झाली का, किंवा एकनाथ शिंदे मुंबईच्या 3 जागा लढणार आहेत त्या संदर्भात चर्चा झाली का, किंवा उद्धव ठाकरे यांच्याबाबत चर्चा झाली का, असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित करत शरद पवारांचा समाचार घेतला आहे. एवढंच नाही तर ऐन निवडणुकीत कोणाची तब्येत बिघडली तरी कोणी कॉल करत नाही, परंतु शरद पवार यांनी राजनाथ सिंह यांना कॉल का केला याचा खुलासा पवारांनी करावा. ऐन निवडणुकीत फोन का करण्यात आला याचा खुलासा झालाच पाहिजे. उत्तर देताना कोणतेही बालबोध उत्तरं देऊ नका, खरं कारण काय ते सांगा. आम्हाला ज्या शंका आहेत त्या आम्ही सांगितल्या, कॉल केला की नाही हे त्यांनी सांगावं, पुढे काय सत्य ते आम्ही बोलू, असं देखील आंबेडकर यांनी म्हटलं आहे.